आगामी निवडणुकीत श्रीकांत शिंदे यांचा होणार करेक्ट कार्यक्रम. आताची सर्वात मोठी बातमी, उद्धव ठाकरेंकडून पवार पॅटर्न, श्रीकांत शिंदेचा करेक्ट कार्यक्रम करायची तयारी. महाराष्ट्र विधानसभा दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीने राज्यासह देशभरातील सगळंच राजकारण बदलून टाकलं. अनपेक्षितपणे भाजपच्या कमी झालेल्या जागा आणि शिवसेनेनं काँग्रेस राष्ट्रवादीसोबत युती करून मिळवलेली सत्ता याने देशाचं राजकारण ढवळून निघालं होतं. मात्र दोन हजार बावीस साली एकनाथ शिंदेंनी केलेल्या बंडखोरीमुळे उद्धव ठाकरेंना त्यांचं मुख्यमंत्रीपद गमवावं लागलं. असं असताना आता पक्ष आणि चिन्ह गमावण्याची नामुष्की देखील ठाकरेंवर ओढावली आहे. त्यामुळे याचा राजकीय गोष्टींमध्ये बदल करून घेण्याचा निश्चय करून उद्धव ठाकरे स्वतः रिंगणात उतरले आहेत. पण यासाठी त्यांनी पवार पॅटर्न वापरण्याचा निश्चित केला आहे. आता तुम्ही म्हणाल की उद्धव ठाकरे आणि पवार पॅटर्न काय नवीन आहे, तर याबाबत तुम्हाला थोडंसं उलगडून सांगणार आहोत. म्हणजे कसं आहे ना, तुम्हाला कन्फ्यूज राहणार नाही. शिवसेनेत एकनाथ शिंदेचा बंडाचा झेंडा रोवला आणि उद्धव ठाकरेंना महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद सोडावं लागलं. एवढंच नव्हे तर स्वतःचा पक्ष आणि धनुष्यबाण चिन्हही त्यांना गमवावं लागलं. खरं तर हा गाव ठाकरेंच्या जास्त जिवारी लागला. एकीकडे सुप्रीम कोर्ट, निवडणूक आयोग आणि विधानसभा अध्यक्षांचा निकाल हा ठाकरेंच्या विरोधात गेलेला असला तरी शेवटच्या क्षणापर्यंत हार न मानण्याचा निश्चय करून उद्धव ठाकरेंनी थेट जनतेत जाणं पसंत केलं आहे, ज्याची सुरुवात आता मुख्यमंत्र्यांचे सुपुत्र खासदार श्रीकांत शिंदेच्या मतदारसंघातून त्यांनी केली आहे. दोनच दिवसांपूर्वी उद्धव ठाकरेंनी कल्याण लोकसभा मतदारसंघातील वेगवेगळ्या ठिकाणी दौरा करत त्यांच्या कार्यकर्त्यांच्या काळजाला हात घालण्याचा प्रयत्न केला. इथेच पहिल्यांदा उद्धव ठाकरेंनी पवार पॅटर्न वापरला. महाराष्ट्रात दोन हजार एकोणीसशे विधानसभा निवडणूक जाहीर झालेली असताना साताऱ्याची लोकसभा पोटनिवडणूक देखील याच वेळी लावण्यात आली होती. कारण अवघ्या पाच सहा महिन्यांपूर्वी राष्ट्रवादी काँग्रेसच्या तिकिटावर निवडून आलेले उदयनराजे भोसले यांनी आपल्या खासदारकीचा राजीनामा देऊन भाजपमध्ये प्रवेश केला होता. त्यामुळे ऐन विधानसभा निवडणुकीतच साताऱ्याची पोटनिवडणूक लावण्यात आली होती. त्यामुळे ही निवडणूक खूपच प्रतिष्ठेची बनली होती. एकीकडे उदयनराजेसारखा प्रचंड सत्तेत असणारा उमेदवार, भाजपची ताकद, या सगळ्या गोष्टी असताना उदयनराजे पुन्हा खासदार होतील असा सर्वांचा होरा होता. पण एकच अशी व्यक्ती होती ज्यांनी सर्वांचा होरा चुकवत भाजपला अक्षरशः कात्रजचा घाट दाखवला होता आणि ती व्यक्ती म्हणजे शरद पवार. निवडणूक प्रचार सभेच्या अगदी शेवटच्या क्षणी पावसात पार पडलेली सभा शरद पवार यांनी सातारा लोकसभेसह संपूर्ण विधानसभेचं चित्रच पालटून टाकलं होतं. त्यांच्या सभेनंतर या गोष्टीला पवार पॅटर्न म्हणून संबोधलं जाऊ लागलं. याबद्दल उद्धव ठाकरेंनी याची दखल घेत शिंदे सोबत सेम करेक्ट कार्यक्रम करणार असल्याचं जाहीर केलं आहे. याबद्दल तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमचा सपोर्ट उद्धव ठाकरे की एकनाथ शिंदे याबद्दल देखील कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओ रोज बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.